Hello and welcome back to my channel. So finally लाडकी बहीण योजनेचे पैसे झाले आहेत माझे जमा. फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर त्यानंतर आज सकाळी मेसेज पडला आहे. सो असा मेसेज मला पडलेला आहे. तर आता मी रक्षाबंधनासाठी राखीची शॉपिंग करणार आहे. चला तर सुरू करते तयारीला. तर राखी खरेदी करण्यासाठी मी गेले आहे आमच्या आसपासच्या मार्केटमध्ये. जास्त लांब जायला मला जमलं नाही, त्यामुळे जवळपासच घेतलं. तरी इथे भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्स होते आणि प्राइसेसही चांगले होते, त्यामुळे इथूनच घेतले.
हॅलो हॅलो. हा, आई आई बरोबर बोल जरा, हे घ्या.
छत्री छत्री छत्री. डी टी एच ही कितीला आहे?
पंधराला.
हा,
पंधरा
पण छोटी.
बरं, बारा बाराला घ्या.
ही बघ बरं.
एक देऊ का?
काढून.
काढून देऊ.
Doraemon, Superman.
हे आहे तिकडे, हे आहे.
तर इथे मला ही वाली राखी खूप आवडली, जो मी क्रिशसाठी घेतले. त्यानंतर अजून बाकी राख्या घेतल्या. तर इथं मी केलेले आहे राखी सिलेक्ट आणि भरपूर व्हरायटीज मला अजून मिळत होते, पण मी त्यातून चूज केलेले आहे आणि फायनली माझी राखीची शॉपिंग झालेली आहे. तर आता पुढची तयारी करते. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग.